कौल महाराष्ट्राचा, लोकशक्तीचा आवाज, महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यातून.
नमस्कार, माझं नाव आहे सतीश. आपण पाहत आहात कौल महाराष्ट्राचा आवाज जनतेचा. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. मुंबई ही स्वप्ननगरी आणि स्वप्ननगरींचे रस्ते आणि फुटपाथ यांची परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे. रहिवाशांना फुटपाथवर चालण्यासाठी जागा राहिलेली नाही. वाहन चालक त्रस्त झालेले आहेत. न्यायपालिकेने आणि सरकारने कायदे बनवले आहेत, पण महानगरपालिका त्याची अंमलबजावणी करत नाही. तर या विषयावर चर्चा करण्यासाठी आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे शिंदे गटाचे, शिवसेनेचे, कालिना आणि वांद्रा पूर्व विधानसभाचे वैद्यकीय मदत कक्षाचे विभाग प्रमुख प्रशांत परब साहेबांना.
नमस्कार.
आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आमचे संपादक, कौल महाराष्ट्र संपादक राकेश कदमजी यांनाही आमंत्रित केलेलं आहे. दोघांचं सहर्ष स्वागत आहे. पहिला प्रश्न मी प्रशांत साहेबांना विचारेन. प्रशांत साहेब, फेरीवाल्यांसाठी भरपूर असे कायदे बनवलेले आहेत, त्यांची अंमलबजावणी होत नाहीये. त्याच्यात अपयशी कोण आहे? आपले राजकारणी, महानगरपालिका की पोलीस? या विषयात तुम्ही काय बोलणार?
अगर ह्या आपल्या मुंबई अगर मुंबई हा अगर विषय बघितला तर हा साधा सुद्धा विषय नाहीये. मुंबई अख्ख्या जगाची आणि भारताची खास करून हा आर्थिक केंद्रबिंदू आहे. आणि या मुंबई सारख्या ठिकाणी अगर ह्याला जबाबदार कोण, अगर असा हा अगर प्रश्न विचारला तर त्या जबाबदारापुढे मी एक एक शब्द लावेन, ते म्हणजे बेजबाबदार शासन, जे ह्याला बेजबाबदार जे आहेत प्रशासन आणि ह्या संबंधित गोष्टीमध्ये जे एक सिंडिकेट आहे हे सगळे ह्याला जबाबदार आहे.
म्हणजे तुमचा बोलण्याचा असा उद्देश आहे की एक सिंडिकेट ह्याला चालवत आहे का? म्हणजे फक्त दाखवण्यासाठी हे कायदे कानून बनवलेले आहेत आणि त्यांची अंमलबजावणीचा फक्त ढोंग होत आहे.
मी हे सांगेन की आपलं सन्माननीय सुप्रीम कोर्टाचे कायदे एवढे चांगले आहेत की त्याच्यामुळेच आज एवढा मोठा एकशे पस्तीस करोडचा देश आपला चांगला चालतो. पण ह्या कायद्यांचा काय द्या काय द्या अगर हा कायदा हा बरोबर आहे, पण काय द्या ह्या मागे संपूर्णपणे ही जी काय व्यवस्था आहे त्या भ्रष्टाचारामुळे पोखरून निघालेली आहे. आणि त्यामुळेच मी जबाबदारीने म्हणतो की बेजबाबदार जे शासकीय प्रशासकीय जे प्रतिनिधी आहेत.
ह्यांच्याचमुळे हे सगळं सिंडिकेट एक व्यवस्थितरित्या हे एक होत आहे. ह्यांना आपल्या हे नेटवर्क आहे, ह्यांना मुंबईशी आणि मुंबईच्या जनतेशी आणि एकंदरीत आपल्या ह्या देशाशी ह्यांना काही पडलेलं नाहीये.
नेटवर्क आहे ते.
ह्यांना फक्त आणि फक्त ह्यांना माया गोळा करायची आहे, ह्यांना बाकी काही नको.
म्हणजे फक्त हे जे कायदे बनवतात, आपली न्यायपालिका आहे, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे दीडशे मीटर स्टेशन, रेल्वे स्टेशनचे दीडशे मीटर, शाळा असो, कॉलेज असो, मंदिर असो, चर्च असो, मस्जिद असो, या ज्या जे त्यांनी डिस्टन्स फिक्स केलेले आहेत, चांगले कायदे बनवलेले आहेत, पण जे आपले राजकारणी आहेत या जो कोणी आहे जे न्यायपालिकेचा आदेश पालन नाही करत आहे, त्याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
मी पुन्हा एकदा बोलेन की ह्या विषयाशी जे संबंधित राजकारणी आहेत आणि संबंधित महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, अगर सुप्रीम कोर्टाचे एवढे चांगले कायदे अगर समजा बनलेले असताना अगर ह्या कायद्यांची पायमल्ली होत असेल, जाणीवपूर्वक इकडे दुर्लक्ष होत असेल, तर तत्काळ ह्यांना निलंबित केलं पाहिजे आणि ह्यांची कारवाई ही तत्काळ झाली पाहिजे.
राकेशजी, तुम्ही या विषयावर का बोलाल? अक्षरशः कायदे बनलेले आहेत, एकदम असे कायदे आहेत की त्यांचं पालन झालं तर फुटपाथ एकदम फ्री होऊन जाईल, रहि रहिवाशांना चालण्याचा प्रॉब्लेम नाही, वाहनाला प्रॉब्लेम नाही, ट्रॅफिक नाही होणार. तुम्ही या विषयावर काय बोलता?
बघा, आपण हा जो विषय आहे फेरीवाल्यांचा, आपण आपल्या वृत्तपत्रात कौल महाराष्ट्रामध्ये जे दणादण आपण चालतो, बरोबर आहे. ह्याला कायदा असा आहे की आपण शाळेपासून कमीत कमी दीडशे ते शंभर मीटर लांब, एक धोबीघाट बघाल, एक नारवाडी शाळा बघाल, धोबीघाट एवढा घाणेरडा विषय आहे, शाळेचे गेटच त्या लोकांनी पॅक करून टाकले. आपल्याकडे कायदा आहे पण त्याची अंमलबजावणी होत नाही. महानगरपालिका का कारवाई करत नाही? आपण त्यांच्या मागे लागलो की बाबा तुमची का कारवाई होत नाही. आता त्यांचं काय साठलोट आहे फेरीवाल्यांवर हे आपल्याला माहिती, म्हणून ते कारवाई करत नाही का काय ते आपल्याला माहिती. कायदा असा आहे की दीडशे मीटर लांब पाहिजे, शंभर ते दीडशे, पण ती कारवाई होत नाही. महानगरपालिका गप्प आहे, काहीतरी कुठे ना कुठे पाणी मुरतंय याचा, बरोबर आहे. त्यामुळे ती कारवाई झाली पाहिजे. आपण वारंवार महानगरपालिकेच्या मागे लागलो की बाबा ही कारवाई झाली पाहिजे. तिकडे मला जी बातमी मिळाली तिकडे गर्दुल्ले म्हणजे नशा करणारे लोक बसतात. दुसरा विषय महिलांबद्दल नको त्या गोष्टी होतात, त्यामुळे ती कारवाई त्यासाठी आपण त्या कारवाईच्या मागे लागलो. पण महानगरपालिका वारंवार सांगून सुद्धा कारवाई करत नाही. स्थानिक पॉलिटिशियन आहे वाकोली चौकी, त्यांनाही आपण सांगितलं, त्यांच्याकडनंही कारवाई होत नाही. पण मला कळत नाही ही कारवाई होत का नाही.
परब साहेब, तुम्हाला मी असं विचारेन की महानगरपालिकेचे असं कुठचा अधिकारी आहे जो खरंच हे जे बेकायदेशीर फेरीवाले आहेत आणि इतर समस्या आहेत त्याचा तोडगा काढू शकतात?
एकतर पुन्हा एकदा गोरा खैरनार साहेबांना बृहन्मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा त्यांना आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करावी अशी एक जनतेच्या वतीने आणि एक समाजसेवकच्या वतीने मी एक विनंती आहे. पण आता सध्या जे आहेत तत्कालीन सन्माननीय भूषणजी गगराणी साहेब, जे स्वतः I S I A S officer आहेत आणि commissioner and administrator of B M C आहेत, त्यांचं खूप चांगलं नाव आहे.
ओके, बरोबर.
तर त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे की ते हे आमच्या कौल महाराष्ट्राचा हे जे काय आज आज एका गंभीर विषयावर आज जो आपला एक खूप एका महत्वाच्या विषयावरती आपली चर्चा चालू आहे.
पॉडकास्ट चर्चा सुरू आहे,
त्यानंतर ह्या विभागाशी कलिना, बांद्रा, खार, सांताक्रूज ह्या महत्वाचे हे जे काय इकडचा हा जो पट्टा आहे जिथे डिफेन्स आहे, एका बाजूला एअरपोर्ट आहे, एका बाजूला दाट म्हणजे महान म्हणजे धारावीपेक्षा किंवा धारावी नंतर अगर कुठली मोठी झोपडपट्टी असेल तर तो हा विमानतळचा जवळचा परिसर आहे. तर इकडला ज्या जबाबदार इकडच्या ज्या सन्माननीय एच ईस्टच्या असिस्टंट सहाय्यक आयुक्त ज्या आहेत, जे सन्माननीय मृदुलाताई अंडे यांनी ही जबाबदारी अठ्ठेचाळीस तासाच्या आत आणि ही कारवाई फक्त दाखवण्यापुरती नसावी, ही कायमस्वरूपी ही कारवाई असावी.
घेतली पाहिजे.
अन्यथा पुन्हा एकदा विनंती करतो की गोरा खैरनार यांना त्यांचं वय जरी साठ झालं असेल तरी त्यांना पुन्हा एकदा कमिशनर म्हणून त्यांना नियुक्ती द्यावी. कारण आपल्या देशाचा अगर पंतप्रधान पंच्याहत्तर वर्षाचा असू शकतो तर एक प्रामाणिक कर्तव्यदक्ष स्वतःच्या जीवाला न घाबरता त्या राजकारण्यांच्या जीवाला ह्यांच्या षडयंत्राला बळी पडून ज्या माणसाला बाहेर केलं त्या माणसाला पुन्हा एकदा
बरोबर, बाहेर केलं गेलं, चान्स दिला पाहिजे, तुमच्या
त्यांना पुन्हा एकदा वन मॅन डिमॉलिशन आर्मी म्हणून त्यांना पुन्हा एकदा त्यांना मुंबईवर संधी द्यावी अशी एक समाजसेवक म्हणून एक प्रशांत परब म्हणून मी त्यांना आवाहन.
संधी दिली पाहिजे. कदम साहेब, तुम्हाला असं विचारेन, आपण वारंवार आपल्या वृत्तपत्रात बेकायदेशीर फेरीवाल्यांबद्दल बातम्या छापत आहात. महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं काय त्यांनी ऍक्शन घेतलेलं आहे या विषयावर?
माझी भेट झाली देसाई महानगरपालिकेला, एन्करेजमेंट डिपार्टमेंटला, त्यांच्याशी माझी चर्चा झाली की साहेब धोबीघाट जो पट्टा आहे सांताक्रूझ स्टेशन पासून धोबीघाट, पण धोबीघाटमध्ये मी एक पाहिलं शाळेचं गेट वगैरे त्याला कोणी फेरीवाल्याने सोडले आणि मी बोललो साहेब ती कारवाई झाली पाहिजे. तर मला समजा कारवाई होईल, मी बसलोय, मी करतोय, पण कारवाई मी तर पाहिली नाही. मला नेहमी सांगितलं गाडी जाईल, गाडीचा टायमिंग किती वाजता आहे, साडे दहाला एकच्या मध्ये तो मार्केट बंद असतो, तुमची गाडी जाऊन करते तरी काय. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही गाडी पाठवता चार ते सातच्या मध्ये, गाडी जाऊन करते काय, किती फेरीवाल्याला तुम्ही उचलता, त्यानंतर किती लोकांच्या लिगल पावत्या बनवता. हा जो भ्रष्टाचार आहे ना हा मला यांचा खोडून काढा.
गाडी येण्याच्या अगोदरच त्यांना इन्फॉर्म केलं जातं.
हा मी पेपरमध्ये पण आपल्या न्यूज पेपरमध्ये छापले, बातमी दिले की त्यांचा कोणतरी खबरे आहे, ती त्यांना पहिलीच अलर्ट करून टाकतो, गाडी येते, मग फेरीवाले इकडे तिकडे वाटू होऊन जातात. कारण त्यांचं साठलोटं, मगाशी तुम्हाला सांगितलं, त्यांचं साठलोटं आहे, त्याचं कारण ते आहे म्हणून तो खबरी ठेवलाय. आणि तो खबरी इकडचा त्यांचा महानगरपालिका कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवला अशी मला माहिती मिळाली, त्याची मी माहिती मागवली.
बेकायदेशीर फेरीवाले आणि आपले जे मराठी माणसं आहेत त्यांनी काही बेस बेकायदेशीर जागा अडवलेल्या आहेत. ते स्वतः धंदा नाही करत तिकडे, पण बे परप्रांतीय येतात, त्यांना तिथे धंदा करायला त्यांच्याकडून काही पैसे काय भाडा घेतात. हे कितपत योग्य आहे? असं मराठी माणसांनी केलं पाहिजे का, की स्वतः व्यवसाय केला पाहिजे?
हे हे शंभर टक्के अयोग्य आहे. आता एवढी कॉम्पिटिशन वाढली, स्पर्धा वाढली, आता नोकऱ्या राहिलेल्या नाहीत. आज व्यवसायामध्ये अगर त्यांना संधी मिळते तर त्यांनी त्याच्यामध्ये नक्कीच त्या मराठी माणसाने भूमिपुत्र म्हणून त्यांनी पुढे जावं ही माझी नेहमी आग्रहाची भूमिका असणार. पण त्याला अगर सवयच झाली आहे की स्वतःच्या पायावर दगड मारून घ्यायची, अशी एक म्हण आहे, भटाला दिली ओसरी आणि तो हातपाय पसरी. मग त्यानंतर त्या परप्रांतीयांना दोष देऊन मग मराठी माणसांनी, अशा पद्धतीच्या मराठी माणसांनी, सगळ्यांनी नव्हे, कारण आज मी बघतोय त्या कोरोना नंतर आज माझे कित्येक मराठी बांधव, खास करून इकडचे भूमिपुत्र आज प्रामाणिकपणे आपला उद्योग करतायत. पण तो उद्योग करताना सुद्धा इकडचं स्थानिक पोलीस प्रशासन, स्थानिक महानगरपालिका त्याला व्यवसाय सुरू व्हायच्या अगोदरच त्याला संपून टाकतात. कारण तो माझा भूमिपुत्र त्यांना रोजचा जो हप्ता आहे तो देऊ शकत नाही. आणि असे कित्येक प्रकरणं माझ्या समोर एक समाजसेवक म्हणून म्हणून माझ्याकडे लेखी तक्रारी आलेल्या आहेत.
राकेश कदम साहेबांना एक प्रश्न विचारेन, जे आपले स्थानिक नागरिक आहेत त्यांचे प्रश्न आहेत काही माझ्याकडे आलेले आहेत. पहिला प्रश्न असा आहे की महानगरपालिकेने किती वेळा कारवाई केलेली आहे बेकायदेशीर फेरीवाल्यांवर आणि किती वेळा ती अर्धवट सोडलेली आहे, याची जबाबदारी कोण घेणार?
याची जबाबदारी महानगरपालिकेचीच आहे. कारवाई अजिबात झालेली नाही, ना अर्धवट झाली ना पूर्ण झाली. फक्त महानगरपालिकेची गाडी येणार, फाटक शाळेच्या कॉर्नरला उभी राहणार, आतमध्ये जा, आपण वारंवार सांगितले पण गेले नाही. त्यांना काय लोकांशी घेण्या देण्याच नाहीये, त्यांचं काय साठलोटं चाललंय मला माहित नाही. पण गाडी फक्त फाटक शाळेकडेच येते, पूर्ण गाडी धोबीघाटला जायला पाहिजे तर तुम्ही फेरवेलला उचलाल. आतापर्यंत एकाही फेरवेलला त्यांनी उचललाय का? जर उचलला असेल आम्हाला एव्हिडन्स दाखवा की आम्ही कारवाई करतोय. ते कारवाई करत नाही, फक्त कारवाईच्या नावावर सगळं सोडून चाललंय.
आता बघा, आपण काही प्रूफ मागतो की बाबा हे हा गुन्हा दाखल झाला आहे, हा गुन्हा झा घडलेला आहे, त्याच्यावर काय तुमच्याकडे त्याचा सबूत आहे. प्रत्येक रस्त्यावर सीसीटीव्ही लागलेले आहे, हे आपण विसरता येणार नाही. आणि त्या सीसीटीव्हीचा उपयोग खरोखरच महानगरपालिका करते की नाही, कारण हे एक मोठा पुरावा आहे की तिथे धंदे लागतात, या सीसीटीव्ही मध्ये कम्प्लिटली दिसतं. तर तुम्हाला काय वाटतं, या सीसीटीव्हीचा उपयोग केला पाहिजे का?
जाऊन एखाद्याने सिग्नल तोडला तर त्याला ऑनलाईन त्याला फाईन त्याच्या नावावर जमा होतो.
जमा
मग असाच फाईन ऑनलाईन या अशा चुकीच्या बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या या लोकांवर किंवा यांना प्रोत्साहन देणाऱ्या लोकांवर का होत नाही?
फेरी बेकायदेशीर फेरीवाले, बरोबर आहे, कारण सगळीकडे सीसीटीव्ही लागलेले आहेत. ह्याचा उपयोग महानगरपालिका मुद्दाम करत नाहीये का असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच महानगरपालिका काही ठिकाणची महानगरपालिका मुद्दाम करत नाही. एक मी मुद्दाम एक उल्लेख करेन, राजकीय म्हणून नाही, तर संजय उपाध्यायजी म्हणून जे बोरिवलीला भारतीय जनता पार्टीचे आताचे तत्कालीन आमदार आहेत, त्यांचं खरोखर कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी खूप असे बांगलादेशी आणि बेकायदेशीर फेरीवाले त्यांनी मग ते रेल्वे स्टेशनच्या बाजूचे असू दे, संपूर्णपणे त्यांनी तो परिसर निकामी केला, तो खाली केलेला आहे.
बरोबर,
तशीच कारवाई एक आपल्या अक्षता तेंडुलकर ताई म्हणून आहे दादरच्या, त्यांनी याच्यात तर एक भयानक परिस्थिती त्यांनी शोधून काढली की त्याच्यामध्ये बांगलादेशी माणसं फेरीवाले म्हणून आहेत आणि ह्यांना तिकडची काही राजकीय शक्ती त्यांना पाठिंबा देते आहे का, तर फक्त वोट बँक म्हणून.
पाठिंबा देते. तर अजून एक असा प्रश्न आपल्या इकडच्या रहिवाशांनी पाठवलेला आहे की जे हातगाड्या आहेत ते न्यायपालिकेने त्या गाड्या तोडण्याचे आदेश दिलेले आहेत महानगरपालिकेला, तरी त्या गाड्या बेकायदेशीर फेरीवाले वापरत आहेत, याच्यावर तुम्हाला काय बोलायचं आहे?
हे हातगाड्या ज्या आहेत ना, ते खूप मोठं रॅकेट आहे. त्यांच्याकडून हजार हजार रुपयाचं एक एक भ्रष्टाचार तिथे त्यामागे फार मोठा आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याचं कॅल्क्युलेशन अगर करायला गेलं ना तर मला वाटतं हा कॉम्प्युटर सुद्धा फेल होईल.
खूप पैसा गोळा होतो,
आणि पूर्ण दुनियेतली सगळी सीआयडी लावली, सगळी ईडी लावली, सगळी एस I T लावली ना, तरी यांना एक वर्ष काय पडेल, कमी पडेल.
कमी पडेल.
आणि हा पैसा जातो कुठे, हा पैसा जातो कुठे? कारण कॅशमध्ये व्यवहार होतो. आज माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं आहे की दोन हजाराच्या वर ते डोनेशन असो किंवा काही असो, कॅशमध्ये व्यवहार करायचा नाही, सगळं डिजिटलायझेशन झालं पाहिजे. म्हणजे यांना सन्माननीय भारताचं सर्वात मोठं नेतृत्व नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सुद्धा यांना आदर नाही का, असा हा मोठा प्रश्न आज उभा आहे.
बरोबर, मोठा प्रश्न. प्रशांत परब साहेब, आपलं खूप खूप धन्यवाद. संपादक राकेश कदम जी, आपलं धन्यवाद. खूप सुंदर अशी ही चर्चा झाली. खूप महत्वाचा विषय होता बेकायदेशीर फेरीवाल्यांनी, इतर विषयही होते. तर आजचा हा चर्चासत्र मी इथेच थांबवतो. झोपेचं सोंग घेणाऱ्या महानगरपालिका अधिकाऱ्यांना जाग येणार कधी? बेकायदेशीर फेरीवाल्यांच्या विरोधात कौल महाराष्ट्राचा डंका सतत वाजत राहणार. तर पाहत रहा कौल महाराष्ट्राचा आवाज जनतेचा.
कौल महाराष्ट्राचा, लोकशक्तीचा आवाज, महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यातून.